मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आता आपण तुरीच्या शेतामध्ये उभे आहोत. तुम्ही इकडे बघत असाल की इकडे फवारणीचं व्यवस्थापन तिकडे सुरू आहे. आता इकडे नेमकी फवारणी कोणती सुरू आहे तेही सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आणि आपण सोयाबीन असो किंवा तूर असो यामध्ये सिलेक्टिव्ह हर्बिसाइड कोणतं वापरणार आहोत किंवा मी कोणतं वापरत आहोत हे सुद्धा तुम्हाला इकडे सांगतो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे तूर असेल सध्याच्या कंडिशनमध्ये 20 ते 25 दिवसाचा घरात किंवा तुमच्याकडे सोयाबीन असेल आणि त्यामध्ये तुम्ही सिलेक्टिव्ह हर्बिसाइड स्प्रे करणार असाल ना, तर तुम्ही Odyssey या तणनाशकाचा तिकडे नक्कीच वापर करू शकता. मी ज्या तुरीच्या प्लॉटवर सध्या उभा आहो ना, मी तिकडे Odyssey या तणनाशकाचा वापर तिकडे करतो आहे, कारण मला Odysseyचे खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळाले होते. मागल्या वर्षी मी सोयाबीनमध्ये यूज केलं होतं, तुरीमध्ये सुद्धा वापरलं होतं. सिलेक्टिव्ह हर्बिसाइड आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे याचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या पिकामध्ये तुम्ही बघत असाल, ह्या ज्या तुरीचा प्लॉट आहे यामध्ये तुम्हाला चौडा पत्तीचे तण असो किंवा गवतवर्गीय तण असो हे आता पाहायला मिळत असतात. आणि सध्या हे याची जी हाईट आहे थोडी कमी आहे तणांची, याच्यामुळे आपल्याला हे चांगल्या पद्धतीने याच्यावर नियंत्रण करेल किंवा हे चांगल्या पद्धतीने आपल्याला नियंत्रण देईल. ज्यावेळेस आपलं तण हे 2 पानावर 4 2-3 पानावर असते ना, अशा वेळेसच आपल्याला फवारणी तिकडे करून घ्यायची असते, कारण त्यावेळेस तणनाशक खूप चांगले रिझल्ट आपल्याला देत असतात, ज्याचा आपल्याला खूप चांगला फायदा सामोर जाऊन होतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही यावर्षी कोणतं तणनाशक घेणार असाल ना, तर तुम्ही Odyssey या तणनाशकाचा तिकडे नक्कीच वापर करू शकता. मी काही हा प्रमोट करत नाहीये, पण मी आपल्या शेतामध्ये Odysseyचा वापर तिकडे करतोय. मला याचे खूप चांगले रिझल्ट आले होते, म्हणून मी सुद्धा तुम्हाला रेकमेंड करत आहे. माझ्याकडे जे 200 ग्रामचं मी आणलं आहे ना, त्याचे मी जवळजवळ 35 पंप करत आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार जे काही तण येत असते ना, आता कदाचित काय होते ना, कधी कधी कोणत्या एरियामध्ये तण खूप लवकर येत असते किंवा तुमच्या शेतामध्ये असं काही वापसा कंडिशन होत नाही, पाणी साचून असते, अशा वेळेस तणांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो किंवा कधी कधी तण हे खूप चांगलं वाढलेलं असते. अशा वेळेस तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन केला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तणांवर नियंत्रण करता येणार. तर शेतकरी मित्रांनो, Odysseyमध्ये आपल्याला imazethapyr 35% आणि इमॅझोमॅक्स 35% WG फॉर्ममध्ये पाहायला मिळते. सिलेक्टिव्ह हर्बिसाइड खूप चांगले रिझल्ट याचे आपल्याला पाहायला मिळतात आणि एकंदरीत तुम्ही सिलेक्टिव्ह हर्बिसाइड म्हणून याचा वापर यावर्षी नक्कीच करू शकता. तर हा प्लॉट आहे, हा प्लॉट मी तुम्हाला आता दाखवला. आजची जे डेट आहे म्हणजे ज्या दिवशी मी व्हिडिओ अपलोड करणार आहो त्या दिवशीची, आणि याचे रिझल्ट पण मी तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवरच दाखवणार आहे. म्हणून तुम्ही एक चॅनलला सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, कारण रिझल्टही तेवढंच महत्त्वाचं आहे. एखादी गोष्ट जर आपण शेतकऱ्याला सांगतो त्याचे रिझल्टही आपण नक्कीच तिकडे दाखवले गेले पाहिजे. किंवा माझे जे व्हिडिओज आहेत ना शेतकरी मित्रांनो, मी अनुभवातूनच व्हिडिओ करत असतो, एक तर शेतकऱ्याचे अनुभव असो किंवा माझे पर्सनल अनुभव असो. त्याच्यामुळे मी तुम्हाला हा जो प्लॉट आहे ना, या प्लॉटचे सुद्धा रिझल्ट सुद्धा तिकडे दाखवणार आहे, जवळजवळ तुम्हाला एका आठवड्याचा अंदर. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करून द्या, व्हिडिओला शेअर करून द्या आणि असेच आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद.